अजिबात परत घेणार नाही. पुढे.
जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या 40 आमदारांनी साथ सोडली होती. त्यामुळे शिवसेनेत मोठी फूट पडली. यानंतर न्यायालयातील घडामोडींनंतर शिवसेना पक्ष आणि चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालं होतं. यानंतर उद्धव ठाकरे यांच्याबरोबर असलेले आणखी काही आजी माजी आमदार आणि पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले होते. यामध्ये माजी आमदार गोपीकिशन Bajoria आणि त्यांचा पुत्र आमदार विप्लव Bajoria यांचाही समावेश होतो. दरम्यान साम टीव्हीनं दिलेल्या वृत्तानुसार माजी आमदार गोपीकिशन Bajoria आणि त्यांचे पुत्र आमदार विप्लव Bajoria यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. असं असलं तरी उद्धव ठाकरे यांनी या पितापुत्रांना पक्षात घेण्यास नकार दिलाय. लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाविकास आघाडीनं चांगलाच धक्का दिला. यानंतर उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेल्या अनेक आमदारांना पुन्हा ठाकरेंसोबत येण्याचे वेध लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. परंतु ठाकरे यांनी Bajoria यांच्याबाबत घेतलेल्या भूमिकेमुळे आमदारांसाठी परतीचे दोर कापल्याचा संदेश दिलाय. मात्र या वृत्ताचे Bajoria पितापुत्रांनी खंडन केलंय. दरम्यान नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला चांगलं यश मिळालंय. महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढत असताना त्यांनी 40 आमदार आणि 13 खासदार सोडून गेलेले असताना पुन्हा 9 जागांवर विजय मिळवला. त्यामुळे राज्यात अजूनही ठाकरेंना मानणारा वर्ग असल्याचं स्पष्ट झालंय. लोकसभेच्या निकालांमुळे ठाकरेंना सोडून गेलेल्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू असल्याची चर्चा आहे. राज्यात येत्या 3 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात राज्याच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी पाहायला मिळू शकतात. Bureau report, Maharashtra news 24.